आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग राज्याच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणार असून राज्याच्या समृद्धीचा कॉरिडॉर ठरणार आहे. येत्या काळात याला बंदरांशी जोडण्यात येईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचं लोकार्पण आणि सायन पनवेल महामार्गावरील ठाणे खाडीपूल क्रमांक 3 दक्षिण वाहिनीच्या लोकार्पण सोहळा दूरदृश्य प्रणालीद्वारे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते आज झाला, त्यावेळी ते बोलत होते. मेट्रो रेल्वे जाळ्याचा वेगानं विस्तार होत असल्यामुळं देशातल्या शहरी वाहतूक व्यवस्थेत महत्त्वाचे बदल घडून येत आहेत. देशभरात मे 2025पर्यंत 29 शहरांमध्ये मेट्रो सुरू झाली. देशातल्या या जाळ्यांचा विस्तार 1013 किलोमीटरपर्यंत पोहोचला असून याबाबतीत भारत जगात तिसऱ्या क्रमांकाचा देश असल्याचं पत्र सूचना कार्यालयानं आपल्या संदेशात म्हटलं आहे. बकरी ईद निमित्त उद्या सार्वजनिक सुट्टी जाहीर केल्याचा दावा करणारी एक पोस्ट समाज माध्यमांवर फिरत असून यातील दावा तथ्यहीन आणि बनावट असल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. देशभरात अनेक भागांमध्ये ईद 6 जून रोजी साजरी केली जाणार असल्याची शक्यता असली तरी या दिवशी कोणतीही सुट्टी जाहीर केलेली नसल्याचं सरकारनं स्पष्ट केलं आहे. नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांना राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन प्रमाणीकरण प्राप्त झालं असून 28 एप्रिल ते 3 मे दरम्यान नागपूरच्या नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र मानेवाडा, नंदनवन आणि कपिलनगर यांचं राष्ट्रीय मूल्यांकन राष्ट्रीय स्तरावरील मूल्यांकन अधिकाऱ्यांद्वारे करण्यात आलं आहे. भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटांमध्ये समन्वय दिसून येत नसून आपण काँग्रेस पक्ष म्हणूनच गोंदिया जिल्हा बँकेची निवडणूक लढत असल्याचं माजी प्रदेश अध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी केलं आहे. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणूक प्रचाराकरिता ते गोंदियात आले असताना आमदार नाना पटोले शासकीय विश्रामगृहात माध्यमांशी बोलत होते. राजे छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित महानाट्य गाथा राजयोगाची याचं आयोजन उद्या सायंकाळी 5 वाजता लक्ष्मीनारायण मंदिर परिसर, सक्करदरा तलावासमोर, नागपूर इथं करण्यात आलं आहे. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती महाराज ऑफ नागपूर श्रीमंत राजे डॉक्टर मुधोजी भोसले आणि आमदार मोहन मते राहणार आहेत. गोसेखुर्द हा विदर्भासाठी महत्वाकांक्षी प्रकल्प असून नागपूर, चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्याला याचा लाभ होईल. प्रकल्पग्रस्त नागरिकांच्या समस्या सोडवून त्यांचं पुनर्वसन करण्यास राज्य शासनानं सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे, असं मदत आणि पुनर्वसन विभागाचे मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी याबाबतच्या बैठकीत सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.